वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सिन्नर तालुक्यातील गुळवंच येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग व नानाजी देशमुख कृषी संजीवनीतर्फे मशाल रॅलीचे आयोजन करण्यात आले. नाशिक सिन्नर येथील गुळवंचमध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभाग व नानाजी देशमुख कृषी संजीवनीतर्फे मशाल रॅलीचं आयोजन गुळवंच गावचे सरपंच श्री भाऊसाहेब शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी गावातील शेतकरी मोठ्या संख्येने मशाल रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तसेच कार्यक्रमाच्या वेळी कृषी सहाय्यक मेघाताई पेडेकर मॅडम यांनी मशाल रॅलीविषयी माहिती दिली. सूक्ष्म आराखडा प्रकल्प योजना राबविण्यासाठी ही जनजागृती करण्यात आली. यातून शेतकऱ्याचा चांगला फायदा आहे आणि यावेळी गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
नमस्कार, मी कृषी सहाय्यक मेघा पेडेकर. गुळवंच या गावात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अंतर्गत आज आपण जो सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करणार आहे, या सूक्ष्म नियोजन आराखड्याचे 5 दिवसांचा जो आपला कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाअंतर्गत आज आपला 0 दिवसाचा मशाल फेरीचा कार्यक्रम आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाची सूक्ष्म नियोजनामध्ये आपल्याला जे आराखडा, जे कामं प्रस्तावित करायचे आहेत किंवा जो प्रकल्प आहे, प्रकल्प काय आहे, कशासाठी आहे, याची जनजागृती करण्यासाठी आज आपण गुळवंच या गावात दिनांक 7 मे 2025 रोजी मशाल फेरीचे आयोजन केलेले आहे. या मशाल फेरीचं आयोजनाचा उद्देश हाच आहे की या पोकरा योजनेची जनजनसात जो आपल्याला प्रसार आणि प्रसिद्धी करायची आहे, त्या प्रसिद्धीसाठी आज आपण पोकरा योजनेची मशाल फेरी आयोजित केलेली आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.